ही बातमी कोणाला समजली? शंकराला. शंकराने जटा आपटल्या आणि जटेमधून कोण जन्मलं? वीरभद्र. वीरभद्र भगवान की जय. जटेपासून जन्मलेला मुलगा आहे महादेवाचा वीरभद्र. वीरभद्र हा पार्वती सतीचा नाही आणि पार्वतीचाही नाही. आणि जन्माल्याबरोबर हात जोडले आणि आपल्या बापासमोर उभा राहिला. असा मुलगा पाहिजे. बाबा, मी काय करू आता? तुमचे आमचे बाप मुलं म्हणतात, तुम्ही गप बसा. म्हणालेत का नाही? आमच्या इकडे म्हणते, बाबा बडबड लावू नका. त्या म्हाताऱ्याला म्हणा, बडबड लावू नका बरं. हा, जास्त कालमा करू नका. आणि बाई म्हणते, तुम्हाला काही मो झाले तसं. आता आमची घरची म्हणते, तुम्हाला काही कळत नाही, गप्प बसा. बर, भाऊही म्हणालेत लहानाले, महाराज तुम्हाला काही कळत नाही बरं, तुम्ही बोलू नका.
तसं ते कोण करते आता?
आणि पोरही म्हणालेत, तुम्हाला काही कळत, तुम्ही काही बोल नका, गप्प बसा, तुम्हाला काही कळत नाही. सुनाई म्हणायले, नातूही म्हणायले. मग मी एक मार्ग काढला, म्हणलं आपल्याला त्याच्यातलं काही कळत नाही ना, मग याच्यात तरी आपण काही कळतंय का? तर मग याच्यातलं कळायले ना का नाही?
काय काय?
कळायले ना, मग जमलं. हा, मग ते न कळालं तरी बी हे का नाही, परमार्थ करावा लागतो आणि संसार होत असतो. संसार करायची गरज नसती, पण परमार्थ करावाच लागतो. असो, तसा वीरभद्रानं हात जोडले आणि वीरभद्र म्हणला, बाबा बाबा म्हणून बाबाकडे पाहिलं तर बाबाचा राग क्रोध अनावर झालेला होता. बाबाचे डोळे, बाबाचा चेहरा भूमीचे मार्दव सांगे कोमाची लवलव. वीरभद्राला खबर कळाली आणि वीरभद्र ज्या वेळेस राजा दक्षाच्या नगरीमध्ये आला, त्यावेळेस आल्याबरोबर दक्ष शिर काय केलं? उडवलं आणि दक्षाचं शिर गगनापर्यंत वर उसळलं. आणि उसळल्याच्या नंतर म्हणला, यज्ञाला यज्ञाची आहुती दिल्याशिवाय यज्ञ पूर्ण होत नाही. मग यज्ञाला आहुती आता कशाची द्यायची? दक्षाच्या शिराची. दक्षाचं शिर धरलं आणि यज्ञामध्ये फेकलं. फेकल्याबरोबर ते चेंडू सारखंच वर उडालं त्या हिच्या मधातून. दक्षा त्यानं काय केलं? ते शिर पायाखाली रगडलं वीरभद्रानं. शिर शिल्लक राहिलं का? चुराडा झाला. आणि मग फेकले त्याची तुईच्या रेत रक्त कर्दम नाम चिखोल बनवला त्याचा गोळा आणि तो विस्ताव्यात फेकला अग्नीमध्ये. हे सुरवरानं पाहिलं, पळाले विमानं घेऊन. कोणी कावळ्याच्या वेशात, कोणी बकाच्या वेशात, कोणी हंसाच्या वेशात.
कोणी जाग्यावर थांबलं नाही, दाही दिशानं देव पळून गेले. आणि अनावर त्या ठिकाणी सर्व काही शंकराने तांडव नृत्य मांडलं बरं. शंकरानं काय केलं? क्रोध अनावर केला. अनेक प्रकारे समजवायचे प्रयत्न करू लागले, काही केल्याने शंकर थांबत नाही. तर हे विरूपाक्षा, हे सर्वसाक्षा, हे कर्मध्यक्षा, हे अनंता, अनेक नावाने स्तुती करू लागले, पण शंकर मात्र कोणाचं ऐकायला रिकामे नाहीत. पण शिवगण शेवटी नाविलाज झाला, स्तुती केली, हे शंकरा, असे करू नका. शंकराला शांत करण्यात आलं. शंकर शांत झाले आणि म्हणले, आता आम्हाला राजा लागतो ना, प्रजेला राजा लागतो. म्हणतात ना, 10 गेले तर चालतील, पण 10चा पोशिंदा जगावा. महाराज, आमचं काही म्हणणं नाही, आमचा राजा जिवंत करा. आता राजा जिवंत कसा करायचा हो? म्हणून एका बकऱ्याचं शिर आणलं. शिर सापडणं गेलं ना, वीरभद्रानं चकणाचूर केला होता. ते बकऱ्याचं शिर आणलं आणि दक्षाला लावलं. कोणाचा शाप होता दक्षाला? मी तुम्हाला काल सांगितलं का नाही? सांगलं ना? दक्षाला कोणाचा शाप होता? दक्षाने कोणाला शाप दिला होता? वही सांगू का? मग तुमच्या लक्षात येईल. दक्ष शाप नारदासी, तो न स्थिरावे एक क्षण महिषी, तो राहे सत्संगतेशी द्वारकेशी, सत्संगतेशी शाप न बाधे. ही भावार्थ रामायणातली वही आहे. आज तो शाप दक्षाला मिळाला की तुला बकऱ्याचं मुंडकं लावल्या जाईल. म्हणून आजूकाही शंकराच्या दर्शनाला गेलेले भक्त कसं करतात, करून दाखवा बरं. आता तुम्ही शंकराचे भक्त आहेत का नाही? हात नाही लावायचा इथं, इकडे पहा, शंभो कसं करायचं?
बोट लावायचं नाही.
हे होट मोकळा सोडायचा आणि असं मुंडकं हलवायचं, शंभो, हे असं करायचं. आपण ड्र करतो, आपले शितुळे कुठे जातात? पिंडीवर जातात. नाही तर बाबा असं करतो, हात काय होतो आपल्या लाळीनं? मग त्याच हातानं बेल व्हायचं का? का हात धुयाला घरी जायचं? त्याच्यामुळं ही क्रिया शिका. जर महादेवाची भक्त असाल, महादेवाचं दर्शन, आणि तुम्ही म्हणसाल, "बाबा, असं काहून करायचं?" तर दक्षाला झाला पश्चाताप. काय झाला? पश्चाताप झाला. आणि दक्षाला ते मुंडकं लावल्यामुळे दक्षाला वाचा कोणाची आली? त्या बोकडाची. आणि बोकडाचा आवाज काढला की महादेवाला वाटतंय माझे सासरे आले. दक्ष कोण होते?
महादेवाचे सासरे होते. आणि महादेवाला वाटते माझे मामा आले, आणि सासरा आल्यावर कोणता जावई बोलणार नाही, सासऱ्याला भेटणार नाही होय, असं आहे का? नाही ना. म्हणून महादेवाचे सासरे व्हायचे असेल, महादेवाला जवळ हे करायचं असेल तर असा आवाज काढा. कसा दाखवा बरं काढून, निघत नाही. हे याच्यासाठीच गुरु लागतंय. मग हे होट मोकळा सोडावा लागतो इथला. त्याच्यासाठी काय करावं लागतंय? होटाची सुपारीची भेट होऊ द्यायची नाही, चिहाची होटाची भेट होऊ द्यायची नाही, आणि तमाखूची होटाची कशी होईल बरं मग? सुपारीची दाताची जर भेट होत नसेल तर मग बाकीचे व्यसनाची होईल का? नाही. याच्यासाठी विरक्ती लागते. विरक्ती वाचोनी काही आणि ज्ञानाशी तगण्याची नाही. ज्ञान तगवायचं असेल ना तर विरक्ती लागती. मला एक जण म्हणला, महाराज, सिंहाचं दूध लागतंय. कोणाचं? आता सिंहाचं दूध काढायसाठी भांड कोणतं लागतंय? सोन्याचं लागतंय. तसं ज्ञान जर टिकवायचं असेल तर विरक्ती लागते. विरक्ती वाचोनी काही, ज्ञानाशी तगण्याची नाही, ऐसे विचारोनी ठाई ठेविले देवे. मी म्हणलं, तू सिंहाचं दूध देतो गड्या, पण तू काय कर, त्याच्यासाठी एक तोडग आहे, मी काही करतो म्हणला. बर म्हणलं, असं कर, आता तुम्हाला होईल का ते? सिंहाचं दूध मिळतंय, सिंहिणीचं दूध देतो मी, पण तुम्हाला ते मिळन का? मी सांगतो ते. ते म्हणलं, सांगा, मी काही करतो. तक्षकाच्या फणीतला मणी आण म्हणलं, आणि त्यो सिंहाच्या नाकातला केस आण, आणि सिंहाच्या होटावरच्या केसात तक्षकाच्या मणी ओवायचा आणि त्यो गळ्यात बांधायचा. आणि मग वाघ म्हणलं, वाघीण जागेवर उभी राहते, दूध काढू देती. वाचन का ह्यो? मग याला काय म्हणतात? नसती उठाठणे. जे करायचं नाही त्या गोष्टीच्या नादी कशाला लागायचं? चला, तसं झालं. त्या दिवसापासून दक्ष तशा पद्धतीने दर्शन घेऊ लागला. म्हणून आपले सुद्धा शंकराचे भक्त अशा पद्धतीने दर्शन घेतात. मी काल तुम्हाला सांगून गेलो, गोसाई म्हणजे काय असतं, ब्राह्मणाचं दर्शन कसं घ्यावा. आता तुम्ही यायला ते सांगा, पुढून बा ब्राह्मण आल्यावर आपल्या पद येतंय, पाया पडू महाराज, ते आशीर्वाद म्हणतात. मग तो आशीर्वाद आपल्याला लागतोय का नाही? त्याला वही पण सांगितली, द्विज षडकर्म करी, शूद्र तया ते नमस्कारी, दोहीशी सर्व भरी निपजे याग. त्याच्या खालचा अर्थ बघून घ्या. तुम्हाला सांगलं मी सगळं त्याचा अर्थ करून. गोसावी या शब्दाचा अर्थ काय? अलख निरंजन, आपल्या दारावर येऊन तो पीठ मागतो गोसाई. अलख निरंजन या शब्दाचा अर्थ काय? तुम्ही ज्यानं पहिल्या दिवसापासून ऐकलं ते आता घरी रिकाम्या वेळेत बाकीचे सांगा, जमतंय का नाही? तुमच्या तुमचं का मी येऊ माग सांगायला कथा बुडावर? आता माग येऊ तर हे पुढचं राहील. आता सती कुठं गेली? दक्षाच्या यज्ञामध्ये संपली. मग सती जर दक्षाच्या यज्ञामध्ये संपली तर देवाईनं मीटिंग घेतली. कशामुळं? तारकासुराचा अतिशय उदो उदो चालला होता. तारकासुरानं देवकन्या, गंधर्वकन्या, नागकन्या, अनेक स्त्रिया त्या ठिकाणी बळकावल्या. अनेक लोकांवर स्वारी करू लागला. आणि मग सगळ्या देव म्हणले, काय करावा असणारा हा तारकासूर मारायचा, काय करावा? आणि असं म्हणल्याच्या नंतर सगळ्यांना काय पाहिलं, आपल्याकडे पाहते अशी परात टेकायची आमच्या गावाकडे, तुमच्याकडे हे नाही का माहित, आणि सकवून पाहायचं. कळतंय का महाराज त्याच्यात? काय माहित, असा रुपया चिटकतोय त्या परातीला. आणि चिटकाला खंडोबा असल का पडला खाली, वलांड्यातला महादेव असेल का पडला खाली, तुमच्या पाठीमागे सैलानी बाबा आहेत नाही का, सैलानी बाबा असतील का पडला खाली, आणि उसवतचा महादेव असेल का धारावरचा चिटकाला. म्हणले तिथं भरान भंडारा करू, आमच्या लेकराला गुण येऊ दे. गुण येतोय बरं. तसा सकवन पाहिलं तर म्हणले तारकासुराचा वध होणार आहे, पण महादेवाच्या पोराच्या हातानं. अरे बाप्पा बाप्पा, चला म्हणले महादेवाकड. सगळी मंडळी उठली आणि शंकराकडे गेली. शंकरान डोळे झाकले होते आणि शंकर शांत बसले होते. कुठं शंकर कुठं होते? आ आजी कुठं होते? शंभू कैलासीचा राजा. आता कैलास पर्वतावर नव्हते. संसारी सुख जोडे मग का सेविती गिरीकडे. अहो संसारात सुख नाही वाटत त्यांना, ते गिरी कंदार पर्वतावर राहते. आणि घरामध्ये जे सुख आहे का ते फक्त बाईमुळे आहे. संसारात त्याचं नाव आहे. दोन पती पत्नी आणि दोन पती पत्नीला असणार एखाद दोन संतान, त्या संसार रूपी वृक्षाला आलेलं फुल आणि फळ म्हणजे मूलबाळ. आता सतीनं टाकली यज्ञात उडी, सती नाही मग महादेवान का घरी भाकरी करून खायच्या का? मनानं मसनवाट्यात महादेव मसनवाट्यात काही पासून राहू लागले. मावशी आजी माहित आहे का? <clears throat> चला ते सांगू आता, वघात आली कथा चालता चालता. शंकर वैराग्य पहिलंच आहे त्यांच्याकडं. आणि एका गावामध्ये एक प्रेत यात्रा निघली आणि प्रेत यात्रा निघली की आपल्या वारकरी जर असेल ना, वारकरी म्हणजे ज्यांना आयुष्यभर पुण्य केलं असेल.